कृभकोची भंडारा येथे विक्रेता परिषद संपन्न. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. कृषक भारती कोऑपरेटिव्ह लिमिटेड भंडारा यांच्या वतीने दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी भंडारा येथील हॉटेल शिवम येथे भव्य विक्रेता परिषद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत भात पिकाची लागवड पद्धती आणि खतांच्या व्यवस्थापनावर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थान अभिजित पटवारी, जिल्हा कृषी गुण नियंत्रक अधिकारी भंडारा यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे कृभको पुणेचे राज्य विपणन व्यवस्थापक श्री बिपिन एस चव्हाण, कृभको नागपूरचे वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक जितेंद्र टी भामरे आणि महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ भंडाराचे जिल्हा व्यवस्थापक सागर विरखरे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही परिषदेत उपस्थित मान्यवरांच्या स्वागत व सत्काराने झाली. विक्रेता परिषदेमध्ये जितेंद्र भामरे, वरिष्ठ विभागीय व्यवस्थापक कृभको नागपूर यांनी कृभको बियाणे, कृभको रासायनिक खते, कृभको जैविक खते तसेच कृभको सिटी कंपोस्ट, शेतकऱ्यांसाठी माती परीक्षण, सॉइल टेस्टिंग करणे किती आवश्यक आहे यावर जोर दिला. माती परीक्षणाच्या अहवालानुसारच खतांची मात्रा, फर्टिलायझर डोजेस निश्चित करावी. भात पिकाला लागवडीच्या वेळी आणि फुटवे येण्याच्या अवस्थेत टिलरिंग स्टेज नत्र, स्फुरद, फॉस्फरस आणि पालाश, पोटॅश यांची योग्य मात्रा देणे महत्त्वाचे आहे, असे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमामध्ये माननीय श्री महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळ भंडाऱ्याचे जिल्हा व्यवस्थापक श्री सागर विरखरे यांनी बफर स्टॉक तसेच कृभकोच्या उत्पादनाबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन लाभलेले कृभको पुणेचे राज्य विपणन व्यवस्थापक बिपिन एस चव्हाण विक्रेता परिषदामध्ये उपस्थितांना भात पिकाच्या लागवडीची योग्य पद्धत आणि खतांचे प्रमाण, फर्टिलायझर डोजेस यावर विस्तृत माहिती देण्यात आली. तसेच भात पिकातील खत व्यवस्थापन, फर्टिलायझर मॅनेजमेंट, जैविक खते, बायो फर्टिलायझर आणि सिटी कंपोस्ट चे महत्त्व यावर मार्गदर्शन करण्यात आले. या व्यतिरिक्त जस्त सल्फेट, झिंक सल्फेटच्या महत्त्वावर पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनद्वारे सादरीकरण करण्यात आले. कार्यक्रमात कृभको कंपनीच्या नीम कोटेड युरिया आणि DAP यासारख्या प्रमुख खतांच्या वापराचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले. नीम कोटेड युरियामुळे नत्र पिकाला हळूहळू उपलब्ध होतो, ज्यामुळे खताची कार्यक्षमता, फर्टिलायझर यूज इफिशियन्सी वाढते आणि शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होण्यास मदत होते. भात पिकासाठी जस्त सल्फेट, झिंक सल्फेट हे सूक्ष्म अन्नद्रव्य, मायक्रोन्यूट्रिएंट का महत्त्वाचे आहे याबद्दल सादरीकरण झाले. जस्ताच्या कमतरतेमुळे पिकाची वाढ खुंटते आणि खैरा रोग होण्याची शक्यता असते. त्यामुळे लागवडीच्या वेळी जस्त सल्फेटचा वापर कसा करावा यावर विशेष माहिती देण्यात आली.
कृभकोच्या वतीने शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या विविध नवीन कृषी तंत्रज्ञानाची माहिती देण्यात आली. यामध्ये बियाणे, सीड्स, पीक संरक्षण उत्पादने, क्रॉप प्रोटेक्शन प्रोडक्ट्स आणि शेतीमधील आधुनिक उपकरणांचा समावेश होता. वितरकांनी या सर्व माहितीचा उपयोग शेतकऱ्यांना योग्य वेळी योग्य सल्ला देण्यासाठी करावा, असे आवाहन श्री बिपिन एस चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष अभिजित पटवारी, जिल्हा कृषी गुण नियंत्रक अधिकारी, भंडारा यांनी रासायनिक खतांच्या संतुलित वापराबरोबरच सेंद्रिय खते, बायोफर्टिलायझर आणि सिटी कंपोस्टचा वापर वाढण्याचे आवाहन करण्यात आले. यामुळे जमिनीचा पोत, सॉइल स्ट्रक्चर सुधारतो, पाण्याची धारण क्षमता, वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते आणि पर्यावरणाचे संरक्षण होते. सेंद्रिय खतांमध्ये असलेल्या जीवाणूमुळे, मायक्रोब्स, पिकांना अन्नद्रव्ये सहजपणे उपलब्ध होतात, असे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन मध्ये माननीय श्री नाना हिवसे, नितीन मार्केटिंग, भंडारा यांनी कृभकोने आयोजित केलेल्या कार्यक्रमाची स्तुती केली. सहकार क्षेत्रात होत असलेले दिवसेंदिवस बदल तसेच सहकार क्षेत्राचे महत्त्व त्यांनी समजावून सांगितले. भाषणामध्ये सर्व उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन केले. कृभकोचे धन्यवाद मानले. क्षेत्रीय प्रतिनिधी देवेश सापधरे, कृभको यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये कृभकोचे नवीन खते, कृभको सिवारिका आणि झिंक सल्फेटबद्दल माहिती दिली. कृभकोने आयोजित केलेल्या या परिषदेमुळे भंडारा जिल्ह्यातील कृषी निविष्ठा विक्रेत्यांना भात पिकाच्या आधुनिक तंत्रज्ञानाची आणि योग्य खत व्यवस्थापनाची माहिती मिळाली, ज्यामुळे ते शेतकऱ्यांना अचूक मार्गदर्शन करू शकतील आणि कृषी उत्पादनात वाढ होण्यात मदत होईल. या कार्यक्रमाला भंडारा येथील सुमारे 75 ते 80 वितरक, किरकोळ विक्रेते आणि सोसायटी सदस्य उपस्थित होते. विक्रेता परिषद ही 17 ते 2 ऑक्टोबर या स्वच्छता पंधरवाड्या अंतर्गत घेण्यात आली. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.